ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये पावसाचा नैवेद्य कार्यक्रम उत्साहात. शिरोळ येथे सालाबादप्रमाणे परंपरेने चालत आलेल्या पावसाचा नैवेद्य आंबील मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने आज संपन्न झाला.
आज अखेर जो काही घडलेला पाऊस आहे तो स्वीकारून त्याच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आणि उर्वरित पाऊस चांगला व्हावा म्हणून उत्तरा नक्षत्राच्या सुरुवातीस म्हणजेच पहिल्या सोमवारी हा पावसाचा नैवेद्याचा कार्यक्रम संपन्न होत असतो. शिरोळ गावातील ग्रामस्थ, प्रत्येक समाजातील आणि गल्लीतील शेतकरी आपापल्या परीने भात आणि आंबील घेऊन श्री कलेश्वर मंदिर येथे येत असतात. सकाळी हे शेतकरी मोठ्या भक्तिभावाने नदीतून घागरीने पाणी आणून श्री कल्लेश्वराची विधिवत अभिषेक आणि दही भाताने लिंपण केलं गेलं. संध्याकाळी धनगर समाजाच्या भाकणुकीने सांगता होऊन सर्वांनी भात आंबलीचा प्रसाद घेऊन पुढील वर्षी समाधानकारक पाऊस व्हावा ही प्रार्थना करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.